हाय फ्रेंड, जानवी साडी सेंटरमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आणि सुंदर दिवसाची सुरुवात करताना सुंदर अशा देवाचं नाव घेतलंच पाहिजे, श्री स्वामी समर्थ. आपण पाहणार आहोत सुंदर अशा साड्या, जी साडी असणार आहे काठपदरमध्ये आणि आता चालू आहे लगन सराई. लगन सराई म्हटलं की आगळी वेगळी साडी फक्त माझीच दिसली पाहिजे, प्रत्येक लेडीजची भावना असते आणि फिलिंगच म्हणावी लागेल एकदम. म्हणजे दुसऱ्या लेडीजपेक्षा माझी साडी किती छान दिसली पाहिजे, किती मी भारी दिसली पाहिजे, प्रत्येक लेडीजला वाटतंच. तर आपण पाहणार आहोत सुंदर अशा साड्या. जी साडी तुम्ही आता घेतली लगन सराईमध्ये फायद्याची असणार आहे. लगन सराईमध्ये घेतलेली साडी तुम्हाला नंतर जाऊन संक्रांतीसाठी सुद्धा ड्रेप करता येईल. तर पाहूया छान अशी साडी. जी पिंक कलर असेल, चेरी पिंक कलर असेल आणि चेरी पिंक कलर सगळ्या लेडीजला भारी दिसतो, अफलातून दिसतो. जी लेडीज सावळी असेल दिसायला किंवा जास्तच गोरी असेल तिला सुद्धा साजेसा कलर आहे. आपण पाहणार आहोत मस्त अशी साडी, काठपदर साडी. ह्या साडीचे फायदे असे की तुम्ही आता मी बोलल्याप्रमाणे लगन सराईसाठी म्हणजे आपल्या जवळचं लग्न जर असेल आणि आपण साडी घेतली आणि वेस्टेज खर्च नको म्हणून काही लेडीज काय करतात, ड्रेस वगैरे अशी भरपूर खरेदी असते, त्याच्यामुळे त्या जास्त साड्या खरेदी करीत नाही. पण ताई ही साडी तुमच्या फायद्याची असणार आहे. मकर संक्रांत जवळ येते, अगदी एक महिना दीड महिना येऊन थांबलेले आहे. अगदी फायद्याचा पॅटर्न म्हणजे ही काठपदर साडी असणार आहे आणि हा colour all time long time cover पण चालणारा कलर असणार आहे. तर पहिला कलर पाहताय तुम्ही, राणी पि राणीच पिंक, चेरी पिंकच असणार आहे. बॉर्डर पाहिजे. आजची साडी फक्त बॉर्डरवर असणार आहे बरं का ताई. साडी आवडली तर व्हिडिओ शेअर करायची आहे आणि नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर पहा सुंदर अशी साडी, मस्त अशी साडी दिसते, पैठणी, अगदी पैठणी साडी दिसते आणि साडीची प्राइस जाणार आहे फक्त चौदाशे नव्याण्णव रुपये. आपल्या जानवी साडी सेंटरमध्ये अगदी तुम्हाला होलसेल दरात सुद्धा साड्या भेटतात, पण तुम्ही अख्खा सहा किंवा आठ साड्यांचा कॅटलॉग उचलला तर तुम्हाला होलसेलमध्ये भेटणार आहे आणि सिंगल पीस घेतला तर रिटेल भावातच घ्यावं लागेल ताई. तर पाच छान अशी पैठणी, बॉर्डर पहा काय सुंदर दिसते, मऊ अशी साडी दिसते पहा. पहिला कलर राणी कलरच आपण पाहणार आहोत. मी बोलल्याप्रमाणे साडी फक्त बॉर्डरवरच आज पाहायची आहे आणि बॉर्डरवरच पाहून खरेदी करायची आहे. तर पहा सुंदर असा राणी कलर आणि बॉर्डर पहा, सुंदर अशी बॉर्डर आलेली आहे आणि ह्याच्यावर जे दिसतंय तुम्हाला हरिण दिसणार आहेत. पहा किती सुंदर हरिण आलेले आहेत.
बोलतात सीतेने सुद्धा हट्ट केला होता हरिण हवंय मला, तर ताई साडीवर सुद्धा हरिण आणलंय. आणि जास्त काही आता आता पहिल्यासारखी भीती राहिली नाहीये. रावण बोलण्याची गोष्ट होती किंवा आपण ऐकलं आहे गोष्टीमध्ये, पण आता काही रावणाची पण भीती नाहीये. तर तुम्ही साडी घेऊ शकता बरं का. तर पहा किती सुंदर हरिण आलेलं आहे. आणि साडी जे बोलतात म्हणजे जे हरिणीची प्रिंट जर तुम्ही ड्रेप केली तर चांगलेच ती बोलतात, म्हणजे तुमची प्रगती होत राहते. तर प्रगतीचं प्रतीक सुद्धा कधी कधी हरिण बोललं जातं. खूप सुंदर हरिण आले पहा आणि गोल्डन कलरचं आले आणि साडीवरती वर ऑल वर्क तुम्ही पाहताय, छान अशी बुट्टी दिसते. पदर सुद्धा तितकाच सुंदर आलेला आहे ताई. हा असणार आहे पल्लू आणि ऑल वर्क हरिण, हरणाचं बाळ सुद्धा आहे. किती सुंदर साडी, वाव. आजचं कलर म्हणजे जे कलर चार्ट जो आहे फक्त राणी कलरचा आणलाय आपण किंवा चेरी पिंक कलरचा आणलेला आहे. आता हे पहा, अगदी आगळं वेगळं आणि युनिक कलेक्शन असणार आहे. पहा ह्याच्यावरती जे आलेलं आहे गाय वासरू, पहा किती सुंदर गाय वासराची प्रिंट आली. मॅडम थोडं लांबून घेता का, आपण साडी खोलूनच दाखवू थोडीशी. गाय वासरू आलेला आहे, दाखवा मॅडम. आणि ऑल वर्क पैठणी लुक दिलेला आहे. ऑल वर्क साडी पैठणी लुक मध्ये दिसणार आहे आपल्याला. आणि हे पाहताय तुम्ही पदर, पदर चटईची बॉर्डर आली आहे किंवा छान असं नवीन काहीतरी आगळं वेगळं. आणि मी बोलल्याप्रमाणे तुम्ही लग्नात अगदी प्रोफेशनल युनिक नवीन दिसणार आहात. तर पहा किती सुंदर कपिली गाय आहे बरं का, नुसती गाय नाहीये कपिली गाय आहे. किती सुंदर गाय दिसते पहा. तर ही साडी अशी असणार आहे आणि साडीची प्राइस आपण ऑफर ठेवणार आहे ताई. जे कोणी बोलणार ना आम्ही तुमची यूट्यूबची व्हिडिओ बघून आलो ताई, त्यांच्यासाठी ऑफर असणार आहे. आणि ह्याच्यावरून आपल्याला समजून जाईल की तुम्ही खरंच व्हिडिओ पाहिली आहे. आपण हिचा रिटेल भाव असणार आहे अठराशे रुपये. आणि जेव्हा तुम्ही व्हिडिओ पाहून येताय ह्या साडीची प्राइस जाणार आहे चौदाशे नव्याण्णव रुपये. सुंदर अशी साडी आहे पहा. वाव, मोर कोणाला आवडत नाही? मोर मला पण आवडतं, तुम्हाला पण आवडतं. आपण लहानपणी अगदी आपल्या नोटबुकमध्ये पिसारा ठेवायचो का म्हणून की ते पिसाऱ्याला छोटंसं पिसारा येतो किंवा दुसरा पिसारा येतो म्हणून आपण आपल्या नोटबुक बुकमध्ये ठेवायचो. तर त्यासाठी बघत आहे पैठणीवरती छान असा मोर आणलाय, अगदी सॅटिन पट्टा दिसतोय. आणि ह्याच म्हणजे अशी सॅटिन पट्ट्याची साडी कमीत कमी एक वर्ष झाले आपण साध्या साडीपासून. तर पहा काठपदर साडीपर्यंत आपण सेटिंग पट्टा सेल करतोय. आणि विथ ह्याच्यावरती पहा किती सुंदर मोर आलेत. साडीवरती ऑल ओव्हर मोर चालत आहे. खूप सुंदर साडी. हा पहा पदर, वाव असा पदर आहे आणि साडी सुद्धा वाव अशीच दिसते. ताई वाट नाही पाहिजे, लवकर खरेदीला यायचंय. आणि साडी आवडली असेल आपल्या बहिणीला, आपल्या फ्रेंडला, आपल्या आईला, सगळ्यांना शेअर करून घ्यायचंय. आणि आपल्या आईला असं बसल्या बसल्या काहीतरी छान बघायला भेटेल हे मनात घ्यायचंय बरं का नक्कीच. तर आपण पाहणार आहोत पैठणी साडी. पैठणी साडी म्हटलं की आपल्याला आठवते तिच्यावरचे बुंदके. पहा किती सुंदर पैठणी साडी म्हटलं की असे छान असे छोटे छोटे फ्लावर येतात. आणि बॉर्डर पहा, चटई बॉर्डर, तिला मुन्याची बॉर्डर आलेली आहे. खूप सुंदर पैठणी. आणि ही पण पहा काय सुंदर पैठणी ताई, सगळं पिंकिश आणि छान साडी. पहा चटई बॉर्डर साडी. आणि प्लस पॉइंट काय आहे साडीचा, साडीला तुमचा खर्च कमी, शिवाय ही ही जी साडी आहे चापून चुपून बसणार आहे. खोलल्यानंतर अगदी म्हणजे असं फुगून राहत नाही साडी. खूप सुंदर साडी. आणि राणीताई जेव्हा सांगते तेव्हा गॅरंटेड असतो आपल्याकडचा माल, म्हणजे मालाची शाश्वती तर कोणालाच देता येत नाही, तरीही थोडंफार मला समजतं म्हणून मी सांगते. साडी खरंच छान असणार आहे. तर लवकरात लवकर यायचे खरेदीला आपल्या जानवी साडी सेंटरमध्ये. पहा काही सुंदर सुंदर साड्या आलेल्या आहेत आणि लगन सराई सुद्धा चालू आहे. ऑफरचा फायदा घ्यायचा आहे.